उखाणा नंबर एक. उंदीर राहतो ती जागा असते बीळ, घायाळ करतो रावांच्या गालावरचा तीळ. उखाणा नंबर दोन. देवघरात ठेवते नंदादीप समाधानाचा, रावांचं नाव घेऊन आशीर्वाद मागते अखंड सौभाग्याचा. उखाणा नंबर तीन. सायंकाळच्या वेळी नमस्कार करते देवाला, रावांचे नाव घेताना आनंद होतो मनाला. उखाणा नंबर चार. रामाने राज्य दिले भारताने नाकारले, रावांसाठी मी सौभाग्य स्वीकारले. उखाणा नंबर पाच. महालक्ष्मीच्या मंदिरात आरती सुरू झाली मंद सुरात, रावांचे नाव घेते मी मात्र तोऱ्यात. उखाणा नंबर सहा. तुळशीची करते पूजा, शंकराची करते आराधना, रावांना दीर्घ आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. उखाणा नंबर सात. सात समुद्रापलीकडे कृष्ण वाजवतो बासरी, रावांचं नाव घेते सुखी आहे मी सासरी. उखाणा नंबर आठ. नको मला हिरे नको मला माणिक मोती, आकाशातले तारे हेच माझे अलंकार खरे. उखाणा नंबर नऊ. मकर संक्रांतीचा आज आहे पर्व, रावांचं नाव घेताना मला वाटतो गर्व. उखाणा नंबर दहा. संक्रांतीच्या सणाला आहे सगळ्यांचा मान, रावांचं नाव घेते देताना हळदी कुंकाचा मान. उखाणा नंबर अकरा. मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. उखाणा नंबर बारा. गुलाबाचे फूल दिसायला ताजे, रावांचे नाव घेते हे सौभाग्य माझे. उखाणा नंबर तेरा. मकर संक्रांतीला काळ्या कपड्याची आहे मागणी, रावांनी पूर्ण करावी माझी प्रत्येक मागणी. उखाणा नंबर चौदा. शिवरायांच्या माथ्यावर भवानी आईचा हात, रावांची आणि माझी जन्मोजन्मीची साथ. उखाणा नंबर पंधरा. साडी घालते फॅशनची, पदर घेते साधा, राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. तर मंडळी, आजचे उखाणे कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.